उरून इस्लामपूर शहराचे नाव ईश्वरपूर करण्यात आले. या निर्णयाचे आज मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. प्रथमतः पंचायत समिती येथील क्रांतिसिंह नाना पाटील तहसील कार्यालय समोरील छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करत फटाक्याची आतषबाजी करण्यात आली. यावेळी आमदार सदाभाऊ खोत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार व महायुती सरकारच्या या निर्णयाचे स्वागत करून आभार व्यक्त करण्यात आले.
फक्त या ठिकाणी आम्ही सगळे मंडळी आलेलो आहे. इस्लामपूरचं ईश्वरपूर झालं याचा आनंद साजरा करायला. नंतरचे जे टप्पे आहेत त्या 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 टप्प्यावर त्यावेळी बोलू आपण.
आज ती वेळ नाही आहे, आजचा दिवस नाही आहे तो.
मला वाटतं की त्याच्यावर सुद्धा आता भाष्य करण्यात काही अर्थ नाही. उद्धव ठाकरेंच्या वडिलांचं स्वप्न आम्ही पूर्ण केलेलं आहे.
1986.
1986 छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. हा महाराष्ट्र छत्रपती संभाजी महाराजांचा आहे. हा महाराष्ट्र साधू संतांचा आहे आणि त्यांचे विचार, ती संस्कृती टिकली पाहिजे, ही भूमिका खऱ्या अर्थानं राज्य सरकारची आहे. एखाद्या नावामध्ये थोडं उच्चार करायला बहुसंख्य समाजाला काही त्याच्यामध्ये थोडंसं एक नावामध्ये सुद्धा एक चांगलं मोठं समाजाला ऊर्जा मिळेल असं नाव समोर आलं तर त्या प्रत्येक गावातल्या व्यक्तिमत्वाला वाटत असतं की माझ्या गावाचं नाव ईश्वरपूर आहे. आता उदाहरणार्थ माझ्या गावाचं नाव मरळोबाची वाडी होती. आम्ही रेठरे धरणमध्ये आलो, येथं अमोल पाटील काय वाडकर म्हणायचे, मला ते का थोडंसं कमीपणाचं वाटायचं आणि मग मी मरळोबाच्या वाडीचं मरळनाथपूर केलं. त्यामुळं वाडकर आणि वाडी हे ते विसरून गेले. वाडी विसरल्याबरोबर वाडकर म्हणायचे बी विसरले. जाहीर झालं, पण त्याच्या अगोदर मग निवेदन तयार करायचं. परत मी निवेदन तयार करायला आम्ही मंत्रालयामध्ये बसलो. त्याच्यामध्ये दोन वेळा त्रुटी निघाल्या, त्या आम्ही पूर्ण केल्या, कारण वेळ कमी होता. आणि माझ्या मनामध्ये एक धुकधुक अशी होती की शुक्रवारी जर बकआउट झाला मोठ्या प्रमाणामध्ये काही सभागृहामध्ये काय अडचणी तयार झाल्या, कारण वातावरण तर तसं होतं, तर मग हा प्रस्ताव येऊ शकत नाही आणि मग तो किमान 6 महिने तो प्रस्ताव आपला पुढं जाईल आणि 6 महिन्यानंतर पुरात काय घडामोडी होतील काही सांगता येत नाही. आणि योगायोगानं सभागृह चाललं. मी सकाळी 10लाच पहिल्या सत्रामध्ये त्याची मान्य केली आणि सभागृहासमोर ठेवला आणि 12, 12:15पर्यंत आम्ही निवेदन व्यवस्थित तयार करून आणलं. खालच्या सभागृहामध्ये शेवटी आमचं महायुतीचं सरकार आहे. आदरणीय छगन भुजबळ साहेबांनी त्या ठिकाणी घोषणा केली. वरिष्ठ सभागृहामध्ये आदरणीय चंद्रकांत दादांनी त्या ठिकाणी घोषणा केली आणि रितसर या प्रस्तावाला मान्यता मिळाली. आता इस्लामपूरचं ईश्वरपूर याच्या दप्तराचं कामकाज आता फास्ट सुरू होईल. केंद्र सरकारला राज्य सरकारच्या सभागृहानं मंजूर केलेला प्रस्ताव हा केंद्र सरकार त्यांचा JDA विभाग जो आहे सामान्य प्रशासन विभाग, तो त्याला मान्यता देत असतो आणि ते मान्यता रितसर आहे ती होऊन जाईल. मला वाटतं त्याला काही फार काळ लागेल असं मला वाटत नाही. महिना दीड महिन्यामध्ये ते प्रक्रिया, कारण त्यांच्या ज्या प्रक्रिया असतात त्या सगळ्या जे जे त्या यंत्रणा आहेत या देशातल्या आणि जगभर जो आपला डाटा असतो त्याच्यामध्ये ते बदल करत जात असतात आणि तो बदल झाला की ताबडतोब खाली नोटिफिकेशन पाठवून देतात की आम्ही आमचा बदल केलेला आहे, तुम्ही तुमच्या बदलानुसार आता कामकाज करू शकता. उदाहरणार्थ आपला रोडमॅप आपण टाकला, पूर्वी आपण इस्लामपूर टाकायचं, पण नंतर आता इस्लामपूर टाकला तर ईश्वरपूर टाकायला लागेल, म्हणजे वरून ईश्वरपूरचा दिसेल. म्हणजे हे सगळे बदल जे आहेत कागदपत्रे हे निश्चितपणानं होतील. खऱ्या अर्थानं जे मगाशी मी नावं घेतली, दादांनी नावं घेतली, या लोकांनी खऱ्या अर्थानं ईश्वरपूर हे नाव या मातीमध्ये जन्माला घातलं, त्याला पुढं घेऊन जाण्याचं काम एक भाग्याचं काम खऱ्या अर्थानं सभागृहामध्ये मला ऐतिहासिक काम मला संधी मिळाली, त्यामुळं मी एक भाग्यवान स्वतःला समजतो. कारण अशा काही ऐतिहासिक गोष्टी माणसाच्या आयुष्यामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहाव्या अशा खऱ्या अर्थानं असतात. हे जे सगळं कामकाज ज्यावेळी आमचं चालू होतं त्यावेळी ओझर तर मी दादांच्याही कानावरती घातलेलं होतं, थोडं बापूचे, पण तुम्ही म्हणणार की भाऊ हे बाहेर कुठं, मी बाहेर ह्याला कुठेही न येऊ देता पहिल्यांदा कागदपत्र महत्त्वाचं आहे. जर आम्ही रस्त्यावरतीच बसलो असतो, होणार हे करणार, काही मोहीम उघडत तर निश्चितपणानं त्याला वेगळे रस्ते तयार झाले असते. आणि म्हणून पहिलं डोळ्यासमोर ध्येय ठेवलं होतं की आपण कागदपत्री पुराव्यानिशी मोठ्या ताकदीनं या कामामध्ये उतरायचं. एक गोष्ट तुमच्या लक्षात आणून देतो मी की मुळामध्ये इस्लामपूर हे नावच नव्हतं. जे काही सुरुवातीचं रेकॉर्ड काढलं त्याच्यामध्ये इस्लामपूर हे नावच नव्हतं. आदिलशहाच्या काळामध्ये जे काही जुनं रेकॉर्ड आम्हाला सापडलं, एक छावणी या ठिकाणी प्रस्थापित झालेली होती आणि हा सगळा भाग हा शेतीचा भाग होता. त्या त्यांच्या जे एक दप्तरामधनं जो काही एक दाखला आम्हाला मिळाला त्याच्यामध्ये त्यांनी भरड जमीन म्हटलेलं आहे आणि त्याच्यावरती हा तो तळ होता आणि तो तळ या ठिकाणी 3.5 वर्ष होता.